जी.
आत्ताच्या काळामध्ये काला काल मी एअरपोर्टला उतरलो नाशिकच्या, नाशिकवरून मी सकाळी उठलो आणि मालेगावला आलो. त्यावेळेस मला सांगण्यात आलं की एक असा रिपोर्ट आलेला आहे की थ्रेट, मला धुळ्यामध्ये आणि मालेगावमध्ये मी काळजी घ्यावी वगैरे त्या ऑफिसरने मला सांगितलं.
थ्रेट परसेप्शन. जी
मी म्हणलं ही तुमची जबाबदारी आहे, मी माझं काम करणार, मी पस्तीस वर्ष काम करतोय, गर्दीच्या ठिकाणी जाऊ नका, अमुक करू नका, तमुक करू नका.
जी
मी म्हणलं आम्ही लोकसेवक आहोत, आम्ही जनसेवक आहोत, त्याच्यावर आम्हाला आमची तर कामं करायला पाहिजे. असं जर कोणी सांगायला लागलं की असा असा थ्रेट आले तर म्हणून तुम्ही आता आजचा दौरा कॅन्सल करा, तर मी करणार नाही म्हणलं.
जी. पण चर्चा तीच झाली दादा.
काय
तुम्हाला सांगितलं गेलं की मालेगाव आणि या परिसरात जाऊ नका आणि नेमके त्याच पूर्ण दिवसभर तुम्ही कोल्हापुरात होतात, त्यामुळे तुम्ही घाबरलात का काय, मुसलमानांमध्ये जायला घाबरताय का काय, असा एक.
नाही नाही, एक मिनिट प्रसादजी, मला आज सांगितलं, काल नाही.
जी. अच्छा,
काल रात्री मी उतरलो एअरपोर्टला तेव्हा आज सांगितलं. आज बंदोबस्त पण तुम्हाला दिसत असेल जास्त आहे, त्याच्यामुळं मला तसं मी घाबरणारा नाही.
बिलकुल.
मी फार स्पष्ट बोलणारा, प्रशासन चांगल्या पद्धतीनं चालवणारा असा एक कार्यकर्ता आहे.
जी.
मला त्याच्याबद्दल काही यत्किंचितही दुसरं काही वाटत नाही. त्याच्यामुळं ते तुम्ही जे म्हणताय की असं काही माझ्या.